छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार, माझे मित्र संग्राम भैया जगतापांच्या समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे, माननीय श्री सागरभाई बेग, माननीय श्री अशोकजी महाराज, माननीय श्री अविनाशजी तायडे, माननीय श्री मंजूर बुवा रामदासी, माननीय रवी भाऊ पडवळ, माननीय संजूभाऊ मरकड, आज या मोर्चाला सहभागी झालेले, संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून, अहिल्यानगरमधून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, माता भगिनी आणि मित्रांनो, सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत, पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून इथं बसलेला आहे. या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे, कारण की संग्राम जगताप हा एक व्यक्ती नाही, संग्राम जगताप हा एक आमदार नाही, संग्राम जगताप हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो. संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे. आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, जो मित्र माझ्या प्रत्येक क्षणाला बरोबर उभा राहिला, त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी कदाचित तेवढं प्रखर बोलू शकत नाही.
ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली. सागर भैया, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत. मला अजून त्या रुळात यायला वेळ लागला. हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय. पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा. प्रश्न हा नाहीये. आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत, तुम्हाला काय वाटतं? त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे? आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे? आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे? अजिबात नाही. या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय. आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला. आज या त्रास लोकांना याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय. आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जिहादचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण कुठल्याही प्रकारे न कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी. आज आपण एकत्रित आहोत आपल्या गेलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी. आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी. आणि म्हणून जी जी ही भूमिका घेईल, जो जो व्यक्ती ही भूमिका घेईल, अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात की हे लोकतांत्रिक देश आहे. अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत. सेक्युलरचा अर्थ काय? आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो. तुम्ही गौ हत्या बंद करा, आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत. तुम्ही आमच्या मागे आहोत. सेक्युलर एकतर्फा असू शकत नाही. ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आझमीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे, त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे. लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही. लोकतंत्रामध्ये जेवढा अधिकार ओवैसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही, तेवढाच अधिकार अहिल्यानगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे. आणि म्हणून या सेक्युलरिझमला आम्ही मान्य करतो. हे सेक्युलरिझम फक्त थोतांड आहे. आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या अन्यायाविरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संग्रामवर नव्हे, पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षिततेसाठी पुढे येईल, जर तुम्ही त्याला एकटा पाडायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला, तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगरमधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला देत आहोत की नारा बदलावा लागेल. आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात आणि सरकारच्या पाठीमागे आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे. आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी आपले सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने, आमदार संग्राम भैया जगतापांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमागे आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
साठी स्वतःचा पगार बाजूला ठेवतात, स्वतःचं उत्पन्न बाजूला ठेवतात आणि फक्त सेवेसाठी आमच्या दारात महाराजांची पालखी येते म्हणून सर्व धर्मीय लोक त्या पालखीचं स्वागत करतात. आणि हा नालायक काय म्हटला, जेव्हा पुण्यामध्ये पालख्या येतात तेव्हा ट्रॅफिक जाम होतं. अरे तू मुळात महाराष्ट्राचा भूमिपुत्रच नाहीये आणि त्यातली त्यात पुण्याचा तुझा काही संबंध नाहीये, तरी वारीच्या विरोधात अबू आझमी बोलतोय. तो अबू आझमी औरंगजेबाला आपला आदर्श मानतोय. ज्या औरंगजेबानं आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीरावर 40 दिवस अनन्वित अत्याचार केले, त्याला अबू आझमी आदर्श मानतोय. अहो पहलगाम मध्ये आमच्या हिंदू बांधवांवर कशा पद्धतीने अन्याय झाला तुम्हाला माहितीये. फक्त धर्म विचारून मारलं ताई. आमच्यातला एक जण जरा सर्व धर्म समभाववाला होता, तो म्हटला दादा मला मारू नको, मी हिंदूच आहे. अहो त्या जिहाद्याला डाऊट आला, त्याने पॅन्ट काढून चेक केला, पॅन्ट काढून चेक केला की याचं छाटलंय का नाही छाटलंय. दादा जेव्हा त्याच्या लक्षात आलं याचं छाटलेलं नाहीये, धाड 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 गोळ्या घातल्या, फक्त हिंदू आहे म्हणून मारलं. आणि त्या पहलगामच्या घटनेच्या विरोधात जेव्हा हिंदुस्थानात मोर्चे निघाले ना, तेव्हा ह्या हिंदुस्थानात राहणाऱ्या काही जिहादी प्रवृत्ती खातात भारताचं आणि पाकिस्तानचे झेंडे पायी तुडवले.
म्हणून त्यांना राग आला आणि त्यांनी सांगितलं, हा आमच्या धर्माचा अपमान आहे, हा आमच्या अस्मितेचा अपमान आहे, आम्ही पाकिस्तानच्या झेंड्याचा अपमान होऊ देणार नाही. जे जिहादी आज आमच्या संग्राम दादा जगतापांच्या विरोधात आंदोलन करताय त्यांना मी सांगू इच्छितो, दादांनो, ज्या मुद्द्यावरनं तुम्ही आंदोलन करताय ना तो मुद्दा साफ चुकीचा आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये जर लव जिहादला एखादी आमची हिंदू भगिनी बळी पडली, आमच्या महाराष्ट्रामध्ये जर आमच्या हिंदू बांधवांची एखादी जमीन जर जिहाद्यांनी लुबाडली, जर आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या उपासना पद्धती, मग वारी असो, साधू संत असो, देवी देवता असो, यांच्या विरोधात जर जिहादी प्रवृत्तीची लोक बोलली तर मी आज सांगतो, संग्राम दादा जगतापांसारखा आमदार हेच म्हणणार, उठाव दांडे, उठाव दांडे, उठाव दांडे. हे हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्य हिंदुत्ववाद्यांचं आहे. इथं जर लायकी सोडून हिंदूंच्या विरोधात षडयंत्र केले तर उठाओ दांडे, पर्याय नाहीये. राग यायचं काहीच कारण नाही. लायकीत राहा, लायकीत राहा, लायकीत. काळ तुमचा संपलेला आहे. आता खऱ्या अर्थानं हिंदुस्थान स्वतंत्र झालेला आहे. आणि मी तुम्हाला आज मला तुमच्या सगळ्यांच्या पाया पडायचंय, मी इथं उभं राहून तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो. मला आज अभिमान इतका वाटतोय सुजय दादा, ही बाजू लावून धरायची, मोहीम लावून धरायची आहे. पुढचा काळ फक्त भगवा काळ आहे. माझं वाक्य लक्षात ठेवा, भगवा काळ. मला आज अभिमान कशाचा वाटतोय माहितीये? जेव्हा आम्ही स्टेजवर नाही असं म्हणतो ना, उठाव दांडे म्हणतो ना, तेव्हा खालून टाळ्या वाजतात, पोरांना आनंद होतो, स्फूर्ती चढते. पण जेव्हा गुन्हे दाखल व्हायला सुरुवात होती, जेव्हा परधर्मीय लोक एकत्रित येऊन आंदोलन करायला सुरुवात होती, तेव्हा सुद्धा आमचा हिंदू समाज एवढ्याच संख्येने पाठीशी उभा राहतो. याचं उदाहरण आज या अहिल्यानगरच्या आमदारानं दाखवून दिलंय. तुमच्या पाया पडतो, अशीच साथ राहू द्या, अशीच साथ राहू द्या. सागर भैया, आमदार किती सगळे? 288 ना? सध्या जे आधी चारच लोकांची नावं घेत आहे. नितेश राणे साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, महेश दादा लांडगे आणि संग्राम दादा जगताप. आजचा ऐका, आजचा व्हिडिओ महाराष्ट्रभर नाही हिंदुस्थानभर जाऊ द्या की हिंदुत्वाला साथ दिल्यानंतर, हिंदू धर्मियांसाठी संघर्ष केल्यानंतर जर एवढा हिंदू बांधव पाठीशी उभा राहत असेल तर पुढच्या वेळी जिहाद्यांना ही चार नावं नाही घ्यावा लागली पाहिजे, एक कागद घ्यावा लागला पाहिजे आणि 288 नावं त्यांना घ्यावा लागली पाहिजे. 288. आपलं टार्गेट ठेवा, टार्गेट ठेवा, आमचा नेता हिंदुत्ववादी झाला पाहिजे आणि नेत्याला हिंदुत्ववादी करण्यासाठी हिंदू संघटित झाला पाहिजे. आज संग्राम, अहो खरं सांगू, बोलू तुम्हाला, अहो गावोगाव मी फिरतो, पोरं मला म्हणतात साहेब लय काम करावं वाटतो पण आमचा आमदार साथ देत नाही, आमचा आमदार डबल ढोलकी आहे, आमचा आमदार मदतच करीत नाही. एक सांगतो, एक सांगतो, ऐका, आज लिहून ठेवा माझ्या हिंदू बांधवांनो, लिहून ठेवा डायरीत, योगी आदित्यनाथांसारखा कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री मिळण्यासाठी भाग्य लागतं आणि संग्राम जगतापांसारखा कडवट हिंदुत्ववादी आमदार मिळायला सुद्धा भाग्य लागतं. ते भाग्य आहे तुमचं. तुमचा आमदार जाहीरपणे हिंदूंची बाजू घेतोय, हे तुमचं भाग्य आहे. त्याचे हात इतके बळकट करायचे, इतके बळकट करायचे. मी या जिहाद्यांना सांगू इच्छितो, संग्राम दादापर्यंत पोहोचायला तुम्हाला एवढी गर्दी ओलांडावी लागणार आहे. कालपासून अनेक आमदारांचे मला फोन आले, अनेक खासदारांचे मला फोन आले, अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांचे फोन आले, बापू अहिल्यानगरमध्ये जा आणि आम्ही सगळ्या संग्राम दादा जगतापांच्या पाठीशी सांगा. ही वज्रमुठ बांधून ठेवू, अजिबात वळवळ करू द्यायची नाही. कोण म्हटलं ना गुन्हेगार आहे, कोण म्हटलं ना गुंड आहे. एक सांगू, ज्या राजाला हार घातला ना त्याला सुद्धा पंडित नेहरू गुंड म्हटला होता. या राजाला, आपल्या बापाला, त्यांनाही गुंड म्हटलं होतं. शंभू राजांना गुंड म्हटलं होतं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव गुंड म्हटलं. स्वातंत्र्यवीर, ऐका, एक महात्मा सोडला ना सगळेच गुंड आहे. पण त्या गुंडांनीच क्रांती केली, त्या गुंडांनीच भगवा फडकवत ठेवला. म्हणून या जिहाद्यांना सांगू इच्छितो, दाऊदचा काळ संपला, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा फुले.